सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी आता एक खुशखबर आहे. केंद्र सरकारनं सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना आता पाच लाख रुपयांचा मोफत विमा कवच देण्याचा निर्णय केंद्र सरकारने नुकताच जाहीर केला आहे. त्यामुळे आता साडेचार कोटी कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे.
सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी खुशखबर. केंद्र सरकारनं सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना आता पाच लाख रुपयांचं मोफत विमा कवच देण्याचा निर्णय नुकताच जाहीर केलाय. यात कोणत्याही उत्पन्नाची अट नाहीये. या निर्णयाचा फायदा सहा कोटी लोकांना मिळणार आहे. त्यातही जर तुमचा कुठलाही इतर पाच लाखांचा विमा असेल तर दोन्ही विमा मिळून दहा लाख रुपयापर्यंतचा विमा सत्तर वर्ष पूर्ण झालेल्यांना मिळू शकतो. या योजनेचा लाभ कसा घेणार आहे ते आपण समजावून घेऊया. या संदर्भात कुटुंबातील गरजू जेवढे सदस्य तेवढ्यांना हा विमा मिळण्यासाठी ते पात्र ठरतील. एका कुटुंबात आता एकापेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील घेऊ शकतात. योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत तर आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत देशातल्या सर्वच सत्तर वर्षावरील नागरिक असतील. तसेच निराधार नागरिक, आदिवासी, दलित तसेच दिव्यांग नागरिक आणि जे असंघटित क्षेत्रात काम करणारे मजूर असतील ते देखील यासाठी पात्र आहेत. ऑनलाईन अर्ज P M Jay dot government dot in या संकेतस्थळावरती अर्ज करून पात्र आहे किंवा नाही आहे हे देखील समजून घेऊ शकतात. केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थी सुद्धा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ ज्येष्ठ नागरिक आधीपासूनच केंद्र सरकारची आरोग्य योजना म्हणजेच सी जी एच एस घेत आहेत. जे माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना म्हणजेच ई सी एच एस घेत आहेत आणि जे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल म्हणजेच सी ए एफ तसेच इतर सार्वजनिक आरोग्य विम्याचा लाभ घेणारे देश नागरिक सुद्धा पात्र ठरतील. अर्ज करण्यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत W W W dot P M Jay dot G O V dot in वेबसाईटवरती भेट द्यावी. अधिकृत वेबसाईटच्या होम पेजवरती I am I eligible या ठिकाणी क्लिक करावं. त्यानंतर अर्जदाराच्या आधाराशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी ओ टी पी मागवावा. वेबसाईटच्या स्क्रीनवरती ऑप्शनमध्ये आपल्या मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी भरावा. स्क्रीनवर आपण ज्या राज्यामध्ये राहतो ते राज्य निवडावं. पुन्हा आपला दहा अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक नमूद करावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर पात्रतेची माहिती झळकेल या ठिकाणी कार्ड बनवण्यासाठी संपर्क साधा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने सुरू केलेला टोल फ्री क्रमांक एक चार पाच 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 यावर देखील आपली पात्र अपात्र माहिती मिळवू शकतात किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजेच सी एस सी अर्थात सी एस सी सेंटरवरती देखील अधिकृत कागदपत्र घेऊन आपण अर्ज सादर करू शकतात.